Good morning. आता खरं गुड मॉर्निंग झालेली आहे. सहा पंचावन्न झालेले आहेत आणि आपण एक तासाची झोप घेऊन साडेचार ते साडेपाच अशी झोप घेऊन आपण पुन्हा पाच चाळीसला वगैरे मी गाडी चालवायला चालू केली होती. त्यामुळे साधा सव्वा तास झाला तरी मी गाडी चालवतोय. चारशे सदतीस किलोमीटर आपले पूर्ण झालेले आहेत. त्यातले साधारण चारशे पंचवीस किलोमीटर पकडू शकता तुम्ही, जे बारा किलो सी एन जीमध्ये चारशे पंचवीस किलोमीटर आपण आलो. साधारण पस्तीसच्या आसपासचा ॲव्हरेज दिलेला आहे. बघूया पूर्ण सी एन जी संपेपर्यंत किती जाते, त्याच्या आधी मिळायला पाहिजे. बागलकोट बेचाळीस. नाश्ता करायला थांबलोय आपण. पकवान नावाचं रेस्टॉरंट आहे. गड्डन केरी क्रॉस म्हणून एक चौक आहे, तिथे आपण आता सी एन जी भरायला थांबलो एका पंपावर. तर दादांनी सांगितलं हॉटेल. बघू कसा नाश्ता. पकवान चांगला आहे रेस्टॉरंट, टेस्ट चांगली आहे. आम्ही आत्ता काय खाल्लं? आम्ही खाल्लं चीज ऑनियन उत्तप्पा, प्लेन उत्तप्पा आणि उपमा. तिन्हीची टेस्ट चांगली होती. अडीचशे रुपये बिल झालं आणि कॉफी पण होती. टेस्ट चांगली आहे आणि सिटिंग अरेंजमेंट आहे चांगली, स्वच्छ आहे. परत हा चौक आहे, या चौकामध्ये दोन तीन सी एन जीचे पंप पण आहेत. हा समोर बी पी सी एल दिसतोय, ते सी एन जीचा पंप पण आहे.
गड्डनकेरी क्रॉस म्हणतात त्याला, गड्डनकेरी क्रॉस म्हणून चौक आहे. दोन तीन ते बघा सी एन जी अवेलेबल म्हणून इथे दिसेल तुम्हाला. सी एन जीचे दोन तीन पंप आहेत. आणि नाश्त्याला हॉटेल चांगलं आहे, तुम्ही बदामीला जात असाल तर तिथे स्टॉप घ्यायला. ओके, मित्र मित्र चाललेत.
रूमवरती नाही बसून
पण चाललेलो त्या ठिकाणात. अरे ते बघ भारद्वाज, भारद्वाज हा वर्ण लाल पंखा असतो, जास्त नाही दिसत तो पक्षी, हा भारद्वाज म्हणतात. आपण ज्या ठिकाणाकडे चाललोय तो शेवटचा पॅच आहे. आपण मेन रस्त्याकडनं राईट साईडला लेफ्ट टर्न घेतला, तिथून पुढे काहीतरी एक पंचवीस तीस किलोमीटर हा रस्ता आहे. रोड सिंगल लेन आहे पण ठीक आहे, चांगली कंडिशन आहे, खूप वाईट कंडिशन नाही आहे. पण मध्ये एखादा पॅच, अदरवाईज रस्ता चांगला आहे. दहा वाजलेत, आपण सव्वा दहा साडे दहा पर्यंत पोहोचू आपल्या हॉटेलवर. पुढे प्लॅन कसा होतोय, तर थोडा आराम करून बारा एक वाजेपर्यंत बाहेर पडायचं म्हटलं तरी आपल्याकडे एक उरलेला दिवस आहे. काय बघून काय ते एकदा हॉटेलवर बसलं पोहोचलं की प्लॅन करूया थोडा. कशाची शेत आहे?
ज्वारी.
शेती दिसते, ज्वारी असेल काहीतरी. आणि भेटी झाडं. इकडे फार गार नाहीये, तर दहा वाजले तरी ऊन लागायला लागलंय बऱ्यापैकी.
पण कुठे आलोय हे मला ओळखता येतंय का बघा. हा डोंगर आहे किंवा टेकडी आहे छोटी. तर हे दगडाचे प्रकार जे पडलेले आहेत त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकताय का बघा, कारण मी तुम्हाला दुसऱ्या एपिसोडमध्ये सांगेन की आपण नक्की कुठे आलोय. ठीक आहे, तोपर्यंत ही टेकडी बघून तुम्ही काही तुम्हाला ओळखता येतंय का बघा, मला कमेंटमध्ये सांगा.